नमस्कार, मी काय म्हणते, आज आहे संडे, तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर आमच्या आहोंना म्हणाले चला थोडंसं बाहेर फिरून येऊया, कारण की संडे असल्यामुळे मुलंसुद्धा कंटाळतात. सॅटर्डेला सुद्धा तसं आम्ही बाहेर कुठे गेलो नव्हतो आणि संडे असलं तरीसुद्धा बाहेर कुठे गेलो नाहीत, म्हणून मग थोडंसं कुठेतरी फेरफटका मारायचं म्हणून निघालेलो आहोत. तर चला आमच्याबरोबर सुद्धा, कारण की आणखी नेमकं काय झालं, आज माझी कामवाली काही आलेली नाही आहे. तर अर्चना वहिनी कामाला नव्हत्या आल्या, त्यामुळे घरातली थोडी साफसफाई एक्स्ट्राची सुद्धा केलेली आहे आणि घरातलं काम सगळंच पडलं. मग घरामध्ये आता कंटाळा आला, तर थोडंसं ओवी आणि काव्याला घेऊन निघालेलो आहोत आम्ही आता बाहेर फिरायला. मग चला जाऊया आपण पण. आमच्या बंगल्यावर आलेलो आहोत. थोडं झाडांना पाणी मारत आहोत, कारण की पाणी खूप दिवस आलो, झाडं सगळी सुकली. मस्त अशी जास्वंदीची कळ्या किंवा कागड्याची फुलं वगैरे छान छान येतात. इथे गुलाबाची फुलं पण येतात, पण आम्ही खूप दिवस झाले आलो नव्हतो, त्यामुळे इथे सगळी झाडं बघा, इथे सगळी सुकटलेली झाडं झाली, पूर्ण सुकली आहेत झाडं. इथे आमचा हा समर्थ मोटर ट्रेनिंग स्कूल आहे. आणि ओवी गेलेली आहे काकाच्या घरी. काकाच्या घरी म्हणजे हा बघा, इथे तिच्या काकाचं घर आहे. हा बघा, समोरचा जो गॅलरी दिसत आहे ते काकाचं घर आहे. वातावरण एकदम मस्त थंडगार आणि हिरवगार वातावरणामध्ये आणि कळ्या खूप मिळालेल्या आहेत. अरे सायकल कुठे आहे? सायकल कोणा कुठली आहे? आ? हा, गाडी वॉश करता? नको परत काय, त्या दिवशी केलीत ना. आता मी बंगल्यावरनं घरी आलेलो आहोत. संध्याकाळचे रात्रीचे वाजलेले आहेत 8. येताना थोडं बाजारात गेलो, बाजारातनं थोडी खरेदी वगैरे केली आणि मग घरी आलेलो आहोत. तर आज आहे संडे. संडे म्हणजे मच्छीचा वार आहे. तर घरामध्ये मच्छी मी बनवली होती, ती म्हणजे सकाळी आमच्या गावाकडनं बोद्या आल्या होत्या, त्यानंतर मिक्स मच्छी आली होती. त्याचबरोबर माझ्या घरातसुद्धा अगोदरची मच्छी आणून ठेवली होती आणि मी सुकटीचा रस्सा, स्पेशल सुकटीचा, ज्यामध्ये वांगं सगळं टाकून असं मस्त असं सुकटीचा रस्सा वगैरे करून झाला होता. तर आता जेवणाचा टाईम झालेला आहे. इथे मिक्स मच्छीचा रस्सासुद्धा मी केला होता, भाकरी वगैरे होतीच, त्यामुळे आता जेवतो आणि मग पुढे बघूया. आज आहे सोसायटीची महिलांची मीटिंग. तर सोसायटीचं म्हणजे जे आता पूजा पुढच्या महिन्यामध्ये असते आमच्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये संक्रांत असते, त्या टायमाला संक्रांतीच्या दुसऱ्या आठवड्यामध्येच पूजा ठेवतात, हळदी कुंकू असतो. तर त्याची मीटिंग आहे महिलांची. तर साड्या वगैरे आम्ही घेतो छान छान सगळ्या मिळून एकत्र, आणि तेव्हा खूप धमाल करतो. तर त्याची मीटिंग आहे. तर आता मीटिंगला जायचं आहे 9:30 वाजता. तर पुढचं ब्लॉगपर्यंत पाहतच राहा, बघूया काय काय अजून तुम्हाला दाखवता येणार आहे ते.
सेम सेम कुठला आहे बघ.
हा बघ.
हा.
नाही काय बोलत.
मला मला
काय हाय? लाडी नको करू, यू
हॅलो बाबा.
युट्यूब चॅनल,
पण तुझं तू बोलायला ना, आम्हाला असं काय ऐकतच बसायचं.
नाही, पूजेला मी येणारच आहे. मी कुठं गेल्यावर कुठं माझा काहीतरी प्रॉब्लेम.
महिलांची मीटिंग सगळी संपलेली आहे. 11 वाजलेले आहेत आणि आता मुलांना हवे काहीतरी खाऊ. तर मग काय करणार, खाऊ काय करणार? त्यासाठी मग काय केलं, चपाती होत्या राहिलेल्या, तर त्याचंच आता त्यांना पिझ्झा बनवून देते, म्हणजे हेल्दी पिझ्झा होऊन जाईल. तर मस्त असं पिझ्झा बनवलेला आहे, त्यातलं एक बाईट नेलेला आहे, 2-3 हां काय धर. तर पिझ्झा म्हणून अशा प्रकारे खायला घेतलेला आहे. किती वाजले आता? 11:15 वाजलेले आहेत. अगदी 5 मिनिटात आपला हा चपातीचा पिझ्झा तयार झाला. मुलं आवडीने अगदी खातात. तर साधा सोपा आहे. जर तुम्हाला ती रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला आगरी स्मिता किचनमध्ये देईलच. बघा इथे 11:15 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता आम्ही जातो झोपायला. तर हा ब्लॉग कसा वाटतोय, आवडला असेल तर नक्की सांगा कमेंट्समध्ये. चला धन्यवाद, पुढच्या ब्लॉगमध्ये पाहूया.